नमस्कार मंडळी, बाप्पांसाठी उकडीचे मोदक बनवायचेत पण कळीचे मोदक जमतच नाहीत. काही हरकत नाही, तुम्ही छान असे साच्याचा वापर करून अप्रतिम मोदक तयार करू शकता. कसे करायचे चला तर बघूया. तर हे मोदक करण्यासाठी सगळं प्रमाण एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाची पिठी त्यामध्ये घालायची आहे, अर्धा टीस्पून पिठी साखर, दोन चिमूटभर मीठ आणि त्याच वाटीने एक पाव वाटी दूध आणि बाकीचं पाणी असं एक वाटीचं प्रमाण घेतलंय. ते पातेल्यामध्ये घातलंय आणि चांगलं त्याला उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करून तांदळाची पिठी घालून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर दहा मिनिटं ते झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान वाफळलं जातं. त्यानंतर इथे सारण तयार करायचं आहे. एक टीस्पून तुपावर एक टीस्पून खसखस छान तुपामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये ओल्या नारळाचं चव आणि गूळ घालून मस्त असं गुळाचं पाणी पूर्ण आटेपर्यंत सारण तयार करायचं. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये तयार होतं. नंतर त्यामध्ये जायफळ, वेलची पूड आणि सुकामेवा घालायचा आहे. सारण तयार झालं. आता इथे उकड मळायला घेऊया. तर उकडीमध्ये ना अशा गुठळ्या तयार होतात, तर ग्लासाच्या सहाय्याने किंवा स्मॅशरच्या सहाय्याने त्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि त्यानंतर पिठाचा गोळा तयार करायचा. हा पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर हा थोडासा घट्टसर असतो, तर गरम पाण्याचा हात लावून पीठ छान असं मऊ होईपर्यंत मळून घ्यायचंय. तर भाकरीसाठी जसं पीठ आपण मळतो ना तशा पद्धतीचं पीठ झालं पाहिजे. म्हणजे पिठाची पारी करताना, गोळा करताना कडेला त्याला भेगा नाही पडल्या पाहिजे, अशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं. आणि आता याचे मोदक तुम्हाला कळीचे हातावर वाटी तयार करून जमत नसतील तर साच्याला तूप लावून घ्यायचे. त्यानंतर पिठाचा लांबट छोटासा गोळा घेऊन अंगठ्याला तूप लावून मधोमध त्या पिठाच्या अंगठा साच्यामध्ये दाबायचा आहे आणि जे मोदकाचं टोक असतं ना तिथे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाला छान असं टोक येतं. आणि सगळ्या बाजूने अंगठ्याच्या साहाय्याने किंवा आपलं जे प पहिलं बोट असतं ना अंगठ्याजवळचं, त्याने असं मोदकाच्या सगळ्या बाजूने पीठ दाबत वरती आणायचं आहे आणि मस्त पातळ अशी लेअर तयार करायची आहे पिठाची. त्यानंतर भरपूर सारण भरायचं आहे आणि वरच्या बाजूने देखील थोडंसं पीठ लावून हा मोदक पॅक करायचा आहे. एकदम गच्च भरून असा मोदक तयार करून घ्यायचा आणि काढताना खालच्या बाजूने ओढायचा, म्हणजे अलगद निघतो. बघू शकता किती सुंदर मोदक झालाय. वरचं आवरण देखील छान आपण पातळ तयार केलंय. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतले. आता तुमच्याकडे केळीचं पान किंवा हळदीचं पान नसेल तर ओला कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यावर हे मोदक चाळणीमध्ये ठेवून अगदी दहा ते बारा मिनिटं मोठ्या आचेवर वाफळून घ्यायचे. बघू शकता कापडाचा वापर केलाय, अजिबात मोदक कापडाला चिकटत नाहीत. आणि केसरच्या साहाय्याने किंवा गुलाबाच्या पाकळ्याच्या साहाय्याने हे मोदक सजवून घ्यायचे. बघा किती सुंदर झाले. तर ही सविस्तर रेसिपी तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता आणि रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा. चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.